पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी वाराणसी मतदारसंघातून भाजपा उमेदवार म्हणून अर्ज भरला. पंतप्रधानांनी यावेळी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या संपत्तीची पूर्ण माहिती दिली असून या प्रतिज्ञापत्रानुसार पंतप्रधान मोदींकडे सध्या 3 कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. ना स्वतःचं घर ना कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं कोणतंही घर तसंच वाहन नाही. पंतप्रधानांकडं एकूण 52,920 रुपये कॅश आहे. स्टेट बँकेच्या गांधीनगर शाखेत 73,304 रुपये तर एसबीआयच्या वाराणसी शाखेत फक्त 7,000 रुपये त्यांच्या नावावर जमा आहेत. पंतप्रधान मोदींच्या नावावर एकूण 2,85,60,338 रुपयांचे फिक्स डिपॉझिट स्टेट बँकेत आहेत. गेल्या 5 वर्षांमधील संपत्ती. पंतप्रधानांनी गेल्या 5 वर्षातील त्यांच्या संपत्तीची माहिती देखील यावेळी सादर केली. 2018-19मध्ये त्यांची संपत्ती 1,11,14,230 रुपये होती. 2019-20मध्ये 1,72,07,060 रुपये, 2020-21मध्ये 1,70,07,930 रुपये संपत्ती त्यांच्याकडे होती. 2021-22मध्ये 15,41,870 रुपये, 2022-23मध्ये 23,56,080 रुपये त्यांची संपत्ती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडं 4 सोन्याच्या अंगठ्या आहेत. त्या त्यांनी अनेक वर्षांपासून जपून ठेवल्या आहेत. अर्थात मोदी या अंगठ्या कधी घालत नाहीत. पंतप्रधान मोदी यांनी 1967 साली गुजरात बोर्डातून SSC केले. 1978मध्ये दिल्ली विद्यापीठातून बॅचलर ऑफ आर्ट्सची पदवी घेतली, तर 1983 साली गुजरात विद्यापीठातून त्यांनी मास्टर ऑफ आर्ट्सची पदवी घेतली आहे.